नमस्कार मंडळी, आज आपण बेल या झाडाची माहिती घेऊया. बेलाचं झाड कदाचित आपल्याला फारसं माहीत नसेल, परंतु बेलाची पाने मात्र आपल्याला सगळ्यांना परिचित आहे. भगवान शंकराला बेलाची पाने अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याकडे शिवपूजेमध्ये बेलाच्या पानांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे ही स आपण बहुतेक सगळ्यांना ही पानं परिचित आहे. बेल याला बिल्वपत्र असं सुद्धा म्हटलं जातं आणि याचं शास्त्रीय नाव एगस मार्मालोस असं आहे. हा वृक्ष आपल्याला भारतामध्ये सगळीकडे आढळतो, त्याचबरोबर श्रीलंका, पाकिस्तान, दक्षिण एशिया, आग्नेय आशियातसुद्धा आढळतो. आणि या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या या वृक्षाला जैन धर्मामध्ये सुद्धा महत्त्व आहे. चला या झाडाची माहिती घेऊया. बेलाच्या झाडाची माहिती किंवा बेलाचे झाड हे त्याच्या पानांमुळे ओळखलं जातं. पानं त्रिदल असतात, म्हणजे तीन पानं असतात आणि पानांचा रंग हिरवागार असतो. बेलाचा जो झाड आहे ते पंधरा ते अठरा मीटर उंचीपर्यंत वाढतं. खोड जे असतं ते मजबूत आहे, पांढरट तपकिरी रंगाचं खडबडीत असं खोड असतं आणि खोडाला फांद्या उपफांद्या फुटतात. पानं आहेत तसंच बेलाला काटेसुद्धा असतात. फुले, बे बेलाला पिवळसर हिरव्या रंगाची फुले येतात आणि त्याला मंद असा सुगंध असतो. बेलफळ चेंडूच्या आकाराचं बेलाचं फळ असतं. कच्चं असताना हिरवट असतं, पिकल्यावर ते छान सोनेरी हिरवट पिवळट असं छान दिसतं. बेल फळ अतिशय वरतूनचं जे कवच असतं ते अतिशय कडक असतं, त्यामुळे वूड ॲपल असं सुद्धा म्हटलं जातं किंवा स्टोन ॲपल म्हटलं जातं. आतून मात्र मात्र त्याला छानपैकी गर असतो, त्याचबरोबर बियासुद्धा असतात. बेलाची झाडे ही बियांपासून लावता येतात, तसंच त्याची कलमही करता येतात. हल्ली आपल्याला नर्सरीमध्ये सुद्धा त्याची कलमं उड आढळतात. आपल्या इथे देवळात, बागांमध्ये, नदीकिनारी झाडे आढळतात. त्याचबरोबर जंगलामध्ये ही झाडे आपोआप उगवतात. बेलाची पाने, फळे आणि खोड याला औषधी गुणधर्म आहे. तर खोड जे आहेत ते आपल्याला दातांना बळकटी देण्यास किंवा हिरड्यांचे जे आपले काही जर आपल्याला रोग झाले असेल त्यावर अत्यंत उपयोगी आहे. दंतमंजनमध्ये त्याचा उपयोग केला जातो. बेलाची पाने आपल्याला तशी परिचित आहे, पण बेलाचे पानं हे भरपूर व्हिटॅमिन्स, मिनरलचा खजाना आहे. त्याचबरोबर हे जे पानं आहे त्याचा जर रस घेतला असता आपली पाचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर पाचनतंत्र चांगलं होतं. आतड्यांमध्ये काही विषाक्त पदार्थ असतील तर बेलाच्या पानांचा रस घेतल्याने ते बाहेर पडण्यास मदत होते. हे शीतल गुणधर्माचे आहे, यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल आणि व्हिटॅमिन्स आहे. त्याचबरोबर ॲसिडिटी, गॅस हे सुद्धा दूर होतं. मूळव्याधीवर सुद्धा या पानांचा रस अगदी गुणकारी आहे. हार्टवर तसंच कोलेस्ट्रॉल नियमित नियंत्रणात आणण्यासाठी सुद्धा या रसाचा उपयोग होतो. मात्र हा रस जास्त प्रमाणात घेतल्यास तोंडाला फोडं येण्यासारखे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे कुठलेही औषधी औषधी स्वरूपात जेव्हा आपण पोटात घेतो त्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. आता बेलफळ, बेलफळ हे बाहेरून टणक असतं, आतून मात्र छानपैकी त्याला गर असतो, बिया असतात. तर हा जो गर आहे हा खूप उपयोगी आहे, अनेक रोगांवर याचा उपयोग होतो. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, त्याचबरोबर vitamin B six, B twelve, B one हे सुद्धा आढळतं. कॅल्शियम, मॅग्नेशियम याचं प्रमाण भरपूर आहे, रायबोफ्लेविन भरपूर आहे, बीटा कॅरेटीन आहे यामध्ये, मिनरल्सचा हे खजाना आहे, विटॅमिन्सही भरपूर आहे. असं हे बेलफळ बहुगुणी बहु उपयोगी आहे. तर या बो बेलफळ जे आहे ना हे पोटाच्या विकारांवर अतिशय उपयोगी आहे. तुम्हाला अतिसार झाल्यास किंवा डायरिया झाल्यास अतिशय उपयोगी आहे. बेलफळाचा मुरंबा जो आहे ना, म्हणजे एक पट जर बेलाचा गर त्याला पाच पट साखर घालून याचा मुरंबा केला जातो आणि हा जो मुर मुरंबा आहे हा सुद्धा डायरियावर, पोटाच्या विकारांवर अतिशय बहुगुणकारी असा उपयोग आहे. उष्णताहारक आहे, आपल्या शरीरातील उष्णता दूर करतो. त्याचबरोबर हा जो बेलाचा मुरंबा जो आहे आपल्या पोटाचे जे विकार असेल ते दूर करण्यास मदत करतो. पा वात आणि कफ याचा शामक आहे, रेचक आहे, हे दीपनहारी आहे, हृदयास उपयुक्त आहे, मूत्रशर्करा कमी करतो, रातांधळेपणा, हृदयविकार, अजीर्ण, आम्लपित्त, त्वचाविरा विकार, रक्तविकार यावर अतिशय उपयोगी आहे. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. ब्लड शुगर जी आहे ना ती कंट्रोलमध्ये करतो, आपली इम्युन सिस्टीम म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढतो. असे एक ना अनेक फायदे या बेलफळाचे आहे. म्हणूनच कदाचित आपल्या हिंदू धर्मामध्ये याला एवढं महत्त्व आहे. जेव्हा कुठलाही वृक्ष जेव्हा आपण पूजला जातो त्याला काहीतरी औषधी गुणधर्म असल्याशिवाय तो पूजला जात नाही, त्याचे उपयोग दिव्य असतात, त्यामुळेच तो वृक्ष दिव्य बनतो. अशी ही बेलफळाची माहिती.